नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बँकेच्या FD आणि RD यामधील फरक बघणार आहोत. मित्रांनो, FD म्हणजे काय आणि RD म्हणजे काय याविषयी आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया. FD म्हणजे फिक्स डिपॉझिट, एक असं डिपॉझिट किंवा एक अशी रक्कम जे की आपण 6 महिन्यासाठी किंवा वर्षासाठी किंवा 5 वर्षासाठी बँकेमध्ये फिक्स करून ठेवत असतो. समजा उदाहरणार्थ आपण 1 लाख रुपये एक वर्षासाठी आपण बँकेमध्ये जमा ठेवले किंवा फिक्स केले तर त्यासाठी आपल्याला एक ठराविक व्याजदर भेटत असतो, त्याला आपण FD असं म्हणत असतो. ही FD आपण ज्या मुदतीसाठी ठेवलेली आहे त्या मुदतीनंतर काढू शकतो किंवा जर त्या अगोदर आपण काढली तर आपल्याला जो व्याजदर ठरलेला असतो तो व्याजदर मिळत नाही. हा FDचा थोडासा लॉस असतो जर वेळे अगोदर आपण जर FD तोडली तर. आता RD म्हणजे काय, तर RD म्हणजे रिक्युरिंग डिपॉझिट, ज्याला की आपण रिक्युरिंग डिपॉझिट असं म्हणतो. मित्रांनो, आपल्या उत्पन्नातील काही रक्कम ही आपण दर महिन्याला बँकेमध्ये जमा करतो आणि तीच रक्कम काही काळासाठी म्हणजेच 1 वर्ष, 2 वर्ष किंवा 10 वर्षापर्यंत ज्याची की लिमिट असते, 10 वर्षापर्यंत आपण दर महिन्याला एक ठराविक रक्कम बँकेमध्ये जमा करतो आणि त्या रकमेवर आपल्याला एक व्याजदर मिळत असतो, त्याला आपण RD असं म्हणतो. मित्रांनो, FD आणि RD दोन्ही आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. मात्र ज्या लोकांकडे एकदाच पैसा नाहीये किंवा ज्यांची इन्कम 10,000 15,000 महिन्याला आहे ते लोकसुद्धा RD करू शकतात. RD ही अशा लोकांसाठी अत्यंत उपयुक्त असते आणि ज्या लोकांकडे एकदाच रक्कम आहे ते लोक FD करू शकतात. FDला थोडा व्याजदर जास्त असतो आणि RDला व्याजदर थोडा कमी असतो, मात्र रक्कम ही एकदाच भरायची आवश्यकता नसते. आपल्या उत्पन्नातील 1000, 500 की आपण 500 पासून सुरुवात करू शकतो. 500, 1000 किंवा 5,000, 10,000 रुपये महिन्याला आपण RD मध्ये भरू शकतो. त्यावर सुद्धा आपल्याला व्यवस्थित व्याजदर असा मिळत असतो. आता त्याविषयी आपण माहिती बघूया, कोणत्या बँकेमध्ये आपण RD किंवा FD केली पाहिजे. मित्रांनो, कोणत्याही बँकेमध्ये आपण जर RD किंवा FD केली तर त्याचा व्याजदर हा वेगवेगळ्या बँकेचा वेगवेगळा व्याजदर असतो. मात्र सेफ्टीसुद्धा यामध्ये आपण सेफ्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, HDFC bank ही सुद्धा FD किंवा RD साठी अत्यंत उत्कृष्ट अशी बँक आहे. आज त्याच बँकेच्या इंटरेस्ट रेट किंवा FD कशी करायची त्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडं.
मित्रांनो, आपण आता थोडक्यात HDFC बँकेचा FD calculation आणि RDचं कॅल्क्युलेशन बघणार आहोत. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला मी समजून सांगतो की आपण किती पैसे किती वर्षासाठी गुंतवल्यानंतर आपल्याला किती अमाऊंट मिळणार आहे याची सविस्तर माहिती बघणार आहोत. आता आपण सर्वात अगोदर FDचा कॅल्क्युलेशन बघूया. आता आपण उदाहरणार्थ 1 लाख रुपये अमाऊंट आहे. 1 लाख रुपये अमाऊंट आपण 1 वर्षासाठी किंवा 2 वर्षासाठी किंवा 5 वर्षासाठी आपण आता व्याजदर हा दिवसावर डिपेंड असतो. आता जर आपण कमी दिवसासाठी केली तर आपल्याला 6.5% व्याजदर मिळेल आणि जर आपण जास्त दिवसासाठी केला तर 7% हा FDचा फिक्स रेट आहे व्याजदर 7%. तर आता आपल्याला इथं डेट निवडायची, आपण डेट निवडली, त्यानंतर आता इथे कॅल्क्युलेट करायचे. कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर आपण बघू शकतो की आपण जर 1 लाख रुपये FD केली तर आपल्याला 5 वर्षाच्या नंतर 41,000 रुपये, 41,456 रुपये एवढा निव्वळ नफा किंवा व्याजदर किंवा जे काही 1 लाखावर व्याज आहे ते आपल्याला 5 वर्षाच्या नंतर येणार आहे. आता ही फक्त 1 लाख रुपये अमाऊंट होती. जर या ठिकाणी आपण 5 लाख रुपये अमाऊंट 5 वर्षासाठी गुंतवली तर आता आपण बघूया की नेमकं किती व्याजदर आपल्याला येईल किंवा व्याज किती येईल आपल्याला. आता आपण 5 लाख रुपये जर 5 वर्षासाठी HDFC बँकेमध्ये FD केले तर आपल्याला 2,07,294 रुपये त्याचं व्याज येणार आहे 5 वर्षाचं. त्यानंतर इथं आपल्याला टोटल व्याज कसं येणार आहे, किती किती येणार आहे हे सुद्धा चार्ट आपल्याला इथं बघायला मिळेल. हा जो चार्ट आहे हा HDFCच्या आपल्या गुगलवर जाऊन HDFC चे साईटवर जायचे, त्यावर सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही स्वतः मोबाईलवर सुद्धा हे व्याजदर बघू शकता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. आणि मित्रांनो, 5,000 रुपयापासून तुम्ही FD सुरू करू शकता. 5,000, 10,000, 20,000 आपल्याकडे जी काही अमाऊंट असेल त्या अमाऊंटवर सुद्धा आपण FD सुरू करू शकता. आणि विशेष म्हणजे याचा फायदा असा आहे की आपण मोबाईलवरूनच आपल्या FD करू शकतो आणि पैसे काढताना किंवा FD तोडताना सुद्धा आपल्याला कुठल्याही बँकेत जाण्याची गरज नाही. आपल्या मोबाईलवरूनच आपण संपूर्ण FD आपली विड्रॉल करू शकतो. हा एक HDFC बँकेचा FD करण्याचा किंवा RD करण्याचा फायदा आहे. आता हे आपण FDचे रेट बघितलेत. आता यामध्ये जर सिनियर सिटीजन असेल 65 वर्षाच्या समोर तर आपल्याला व्याजदर सुद्धा जास्त मिळतो, 7.5% आहे दर साल दर शेकडा या दराने हे व्याजदर असतं. चला आता आपण FDचे रेट बघितलेले आहेत, थोडक्यात RDचे रेट सुद्धा बघून घेऊ.
आता आपल्याला RD करायची आहे, तर आपण आता RD कमीत कमी 500 रुपयापासून सुरुवात करू शकतो. तर 99,999 रुपये म्हणजे 1 लाखाच्या आत आपण RD करू शकतो. म्हणजे दर महिन्याला एवढी RD आपण करू शकतो. कमीत कमी 500 रुपये महिना, जास्तीत जास्त 99,999 रुपये एवढी अमाऊंट आपण RD मध्ये गुंतवू शकतो किंवा RD करू शकतो. आता यासाठी आपण व्याजदर बघूया कसा आहे. आपल्याला आपला अकाउंट निवडून घ्यायचंय. तर त्यानंतर एक अमाऊंट निवडायची की आपण महिन्याला किती भरू शकतो. आता आपल्या इन्कमवर डिपेंड आहे, कोणी 500 रुपये महिना RD करेल, कोणी 1000 करेल, कोणी 10,000 करेल, कोणी 5,000 रुपये करेल. साधारणतः आपण 5,000 रुपये महिन्याला जर आपली बचत किंवा RD या हिशोबानं जर बघितलं तर आपण जास्तीत जास्त ड्युरेशन निवडायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कमी ड्युरेशन कधीच निवडायचं नाही, कारण आपण जेवढा कमी ड्युरेशन निवडू तेवढा आपल्याला व्याजदर सुद्धा कमी येत असतं. आणि यामध्ये आपल्याला काही अशी लिमिट नसते की एवढ्या वर्षासाठी ठेवावंच लागतंय. आपण कधीही म्हणजे आज केली की आपण दुसऱ्या मिनिटाला सुद्धा आपली RD withdrawal करू शकतो किंवा मोडू शकतो. त्यामुळं यामध्ये कुठलंही टेन्शन नाही, आपले पैसे आपल्याला कधीही वापरता येतात. त्यामुळे आपल्याला 10 वर्षाची RD करायची आहे. आता इथं नॉमिनी निवडून घ्यायचे. त्यानंतर येणारं कॅल्क्युलेशन बघा. आता याला सुद्धा 7% रेट आहे. याला आता टोटल मॅच्युरिटी अमाऊंट आहे 8,68,439 रुपये. म्हणजे हे सुद्धा आपल्यासाठी खूप आणि खूप फायदेशीर गोष्ट आहे, कारण आपण HDFC बँकेसोबत जर RD करत असू तर आपल्याला फायदा आहे की आपण मोबाईलवरूनच RD करायची आणि मोबाईलवरूनच ती विड्रॉल करायची. आपल्याला कुठेही बँकेत जाण्याची गरज नाहीये. आणि साधारणतः 5,000 रुपये महिन्याला आजच्या काळामध्ये काही मोठी गोष्ट नाहीये. कोणीही 5,000 रुपये महिना आपली बचत बाजूला ठेवू शकतं. तर त्यामुळे ती सेव्हिंग खात्यात न ठेवता ती RD मध्ये आपल्याला कन्व्हर्ट करायची आणि ती सुद्धा आपण मोबाईलवरूनच करू शकतो. RD आणि FD मोबाईलवरून कशी करायची या संबंधात आपण नंतर व्हिडिओ टाकणार आहोत, तिथून आपण सविस्तर माहिती बघून घ्यायची आहे. कारण आपण जर 5,000 रुपये 10 वर्षासाठी दर महिन्याला गुंतवले तर आपल्याला 8,68,439 रुपये एवढी RD ची अमाऊंट येणार आहे. म्हणजे याला सुद्धा भरपूर व्याजदर आहे 7%. म्हणजे ज्यांच्याकडं फिक्स इन्कम आहे किंवा जे की महिन्याला 10-20 हजार किंवा 30,000 रुपये कमवू शकतात अशा लोकांसाठी खूप चांगली गोष्ट आहे RD. आता त्यानंतर FDचा असं आहे की ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे किंवा एकदाच वर्षामध्ये जे लोक पैसा गुंतवू शकतात किंवा वर्षामध्ये ज्यांच्याकडे एकदा किंवा दोनदाच पैसे येतात, परंतु भरपूर ठोक पैसे येतात, तर असे लोक FD करू शकतात. आणि ज्यांच्याकडे मंथली इन्कम असतं किंवा दर महिन्याला पैसे येतात असे लोक RD करू शकतात. अशा प्रकारे आपण HDFC RD आणि FDतला फरक बघितलेला आहे आणि त्याचं कॅल्क्युलेशन सुद्धा बघितलेलं आहे. तर ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलवरून कशी RD आणि FD करायची त्याविषयी सुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.